नमस्कार, मी Sarika Devrukhkar. तर काल जो आपण व्हिडिओ बनवला होता की आम्ही घरात बसून असं काय करू की जास्त त्याचं मार्केटिंग होईल, चार पैसे मिळतील वगैरे वगैरे. तर भरपूर लेडीजने कमेंट केल्या होत्या की आम्हाला चॅनल ग्रो कसं करायचं माहीत नाही आहे, आम्ही नेट म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म वापरायचा भीती वाटते, बोलायची भीती वाटते वगैरे वगैरे. तर माझ्या बाबतीतही सेम असंच होतं. तीन वर्षापूर्वी मला इंस्टाग्राम वापरता येत नव्हतं किंवा त्याचं काय भीती वाटायची. मैत्रिणीनं इंस्टाग्राम डाउनलोड करून दिलं, त्याच्यात एक रील तिच्यासोबतच आहे माझी पहिली. तर भीती वाटायची की बाबा कसं बनवू. नंतर नंतर माझं कपड्याचं जे दुकान होतं ना त्याच्यामध्येच बसून मी ते रील बनवायचे गाण्यांवरती. रील बनवायला चालू केल्यानंतर गल्लीपासून सुरुवात झाली नावं ठेवायला. <clears throat> मित्रां म्हणजे मिस्टरांचे मित्र म्हणा, पै पाहुणे म्हणा, सगळे मैत्रिणी स्वतःच्या नावं ठेवायला लागल्या. काय घाणेरडं करतीस आणि काय लोकं नावं ठेवतास, कशाला असं करायला लागल्यास वगैरे, ते बंद कर, नाहीतर आम्ही तुझ्याशी बोलणं बंद करू, लोकं नावं ठेवतायत, आमची इज्जत जाते. मग मला कळलं की बाबा खरंच काहीतरी चुकीचं होतंय, मला फेमस व्हायचं आहे, काहीतरी कला आहे, बोलायचं आहे, पण काय करू कळत नव्हतं. जसं भरपूर आता ज्या बायका आहेत बघतायत त्यांना पहिलाच प्रश्न पडला की आम्ही काय करू कळत नाही आहे. सेम माझं पण होतं. मग गाणी सोडली मी, एक महिना व्हिडिओ बंद ठेवले. नंतर विचार केला आणि मी कॉमेडी रील्स चालू केल्या. जे व्हिडिओ करत होते लोकं, आता त्यांचे भरपूर एक चार पाच लाख फॉलोअर्स होते, त्यांचं मी ते तोंड पाठ करायचे, जे वर्डिंग असायचं ते, आणि जे लेडीजचं असायचं ते मी बनवायला लागली. त्यातनं थोडेफार फॉलोअर्स, सबस्क्राईब फॉलोअर्स वाढले. मग इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती मी होते. नंतर कुणीही काही आपल्याला गायडन्स करत नाही, कारण मी ज्या एरियात राहते तिथं कुणीही सोशल प्लॅटफॉर्मवरती काम करत नव्हतं जास्ती, आणि करत असेल तर कुणीही शेअर करत नव्हतं. आणि ज्यावेळेला आपण पहिल्या स्टेजला असतोय त्यावेळेला कुणीही आपल्याला कुठल्याही गोष्टी सांगत नाही, कारण आपली इज्जत आणि तुमचं व्हॅल्यू शून्य असते. तर नंतर मग पुढं जाऊन मी स्वतःच्या आवाजात रील्स बनवायला चालू केल्या, कारण लोकांच्याच कमेंट होत्या की ताई तुमची एक्सप्रेशन लेवल चांगली आहे. आणि हां, पहिली गोष्ट, आता सगळे ताई म्हणतायत, पण ज्या वेळेला आपण सुरुवातीला असतोय त्यावेळेला घाणेरडे मेसेजेस येणं, घाणेरडे तुम्हाला व्हिडिओ कॉल येणं, इंस्टाग्रामवरती मेसेजेस फालतू येणं, नाही ते फालतू प्रश्न विचारणं, फार खालच्या लेवलला जाऊन तुमच्याबद्दल बोलणं हे होत होतं. माझ्या बाबतीतही झालं. पण त्यावेळेला मग आपले मिस्टर बोलतात की हे जाऊ दे बाई, असलं काय करू नकोस बाई, लोकं नाही, हे होतंय. माझ्या बाबतीतही झालं, पण मी काय ते इग्नोर केलं आणि मी पुढं गेले. आत्ता ज्या लेवलला आहे तिथं कोणीही घाणेरड्या गोष्टी बोलायला जात नाही, कारण त्यांना त्याचे परिणाम माहिती असतात. आता सगळे ताई म्हणून बोलतात, ठीक आहे, माझे रील्सही तशा प्रकारचे असतात. आणि खरंच त्या दादांचं मी मानते त्या लोकांना की जे माझे व्हिडिओज बघतात आणि मला ॲप्रिशिएट करतात. तर त्याच्यानंतर मला भरपूरशा गोष्टी माहीत नव्हत्या, पण जसं आपण त्यात पडल्यावर कळत जातं म्हणतात की नाही, तसं कळत गेल्या. आणि नंतर मला कळालं की बाबा यूट्यूबला पैसे मिळतात. मग मी मागच्याच वर्षी सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला मी यूट्यूब स्टार्ट केलं, तेव्हा पण भीती वाटते की लोक म्हणजे कसं काय आपल्याला फॉलोअर्स वाढतील काय, सबस्क्रायबर वाढतील काय. पण आता जशा तुम्ही विचार करताय ना की काय आम्ही टाकेल पण किती दिवस झाले फॉलोअर्स वाढत नाहीत, माझेही तीन वर्ष फॉलोअर्स नव्हतेच. पंचवीस बावीस व्ह्यूज पंचवीस तीस जरी गेले तरी असं वाटायचं बापरे, एक एक सबस्क्रायबर एक एक फॉलोअर्स मी मोजत होते. जे झालं, पण एक तुमच्या चेहऱ्याची ओळख झाली की नंतर लोक तुमच्यावरती प्रेम करायला लागतात, लोक लोकांना तुम्ही आवडायला लागतात, तुमची स्वतःची एक ओळख बनते. तर आता तुम्ही जे काही घरात बसून करत असाल आणि तुम्हाला प्रश्न पडत असेल की फॉलोअर्स वाढत नाही आहेत, सबस्क्रायबर वाढत नाही आहेत, पण पेड फॉलोअर्स पेड सबस्क्रायबरच्या नादाला लागू नका. जे आता जास्त स्कीम चालू आहे ते फॉलोअर्स वाढतात, तुमचे सबस्क्रायबर वाढतात, पण ते कुठल्या बाहेरचे चिंग चॉंग चिंग चँग असले काहीतरी असतात ज्यांच्यापर्यंत तुमचा कंटेंट केला तर तो व्हायरल होत नाही आणि ज्यावेळेला पेमेंट तुमचं चॅनल मॉनिटाईज होतं तर तुम्हाला त्याचं पैसे भेटत नाहीत, म्हणजे चॅनल मॉनिटाईजच होत नाही, मग पैसेच भेटत नसतील तर मग पुढं जाऊन काय उपयोग नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही आता टेलरिंग करते, माझं एक सांगायचं, तुम्ही आता टेलर, काही लेडीज टेलरिंग करत असतील, पार्लर असेल, काही खानावळ असेल, काही असेल, तुम्ही जे करताय ना त्याचं फक्त तुम्हाला शूट घ्यायचं आहे. जर तुम्हाला चेहरा पण दाखवायची बाबा लाजतात काही लेडीज की नाही आम्हाला आमच्या घरात काही ते तोंडबिंड दाखवलेलं चालत नाही, तर एक करू शकताय, जे तुम्ही बनवताय ना, आता समजा एखादी बाई आहे ती कटिंग करते, छान तिचं ब्लाऊज शिवते किंवा नवीन नवीन डिझाईन्स तिला माहिती असतात जे आपल्याला माहीत नाहीत, मग ती काय करू शकते की बाबा हां मी असा गळा कापला, मी अशी डिझाईन केली, तुम्ही ते कॅप्चर करा आधी आणि त्याला तुमचा आवाज द्या की मी असं केलं, ही डिझाईन आहे, मग तो ब्लाऊज दाखवा. ह्यातनं काय होईल माहिती का, तुमची जी कला आहे ती लोकांपर्यंत पोहोचेल आणि अशा भरपूर लेडीज आहेत ज्यांना त्याची गरज आहे त्या ती बघतील आणि तुमचे सबस्क्रायबर हळूहळू वाढतील. पण धीर धरा, हे प्लॅटफॉर्म असं आहे की ह्याच्यामध्ये धीर धरणं लई गरजेचं आहे. मग आता तुम्ही म्हणाल हिला काय जाते सांगायला, आता हिच्याकडे फॉलोअर्स आहेत, पण आहे मी त्या प्रोसेसमधनं पुढं आले, जे जे अनुभव मला आले. हां, सुरुवातीला आम्हाला पाठिंबा कुणाचाच नाही आहे, मग मी एकटी बाई काय करू, सुरुवातीला पाठिंबा कुणाचाच नसतोय, मलाही नव्हता, माझेही घरचे विरोधात होते कारण मी गाण्यांवरती रील्स बनवत होते. नंतर बाबा विरोध झाल्यानंतर मग मी माझा क्रायटेरिया चेंज केला. म्हणजेच काय, जसं जसं पुढं जाऊ तशा गोष्टी आपल्याला कळत जातात. तर धीर सोडू नका, करत राहा. कारण आता एखाद्या इन्फ्लुएन्सरला पैसे देऊन आपलं जे मार्केटिंग करायचं म्हटलं तर भरपूर पैसे मोजायला लागतात. तुमचं तुमचं चॅनल ग्रो करा. हां, आता अजून काही प्रश्न होते की ताई आम्ही घरात बसून ज्या गोष्टी करतोय पण आम्ही खेड्यात राहतोय, आम्हाला ह्यातलं काहीच माहीत नाही आहे. तर खेड्यात राहताय तर फक्त क्रायटेरिया चेंज करा, चेंज करा, म्हणजे जे लोकं करतायत तेच तुम्हाला केलं पाहिजे असं काही नाही आहे.
असं होईल की आता भरपूर होते बरं का. आता माझं जे झालं नाईन्टीजच्या आठवणीच्या बाबतीत, मला आधी असं वाटायचं की इतके रील स्टार आहेत, मग आपण कसं त्याच्यामध्ये पुढं जाऊ. पहिली गोष्ट आहे की जे मनापासून आवडते, जे तुम्हाला तुमच्याशिवाय बेस्ट कुणी काय करू शकत नाही, ती गोष्ट ओळखा. आणि ती गोष्ट तुम्हाला लगेच असं बसलाय आता आठवते मला काय येते, नाही होणार. करायला चालू करा, त्यातनं तुम्हाला कळत जाईल की तुम्ही काय बेस्ट करू शकताय. लोक काय म्हणतात, नावं ठेवायला लागल्यात, गल्लीतली नावं ठेवायला लागल्यात, त्या गल्लीपुरता चार एक दहा पंचवीस बायकांचा विचार करून तुम्ही जर थांबलात तर थांबलात, आणि जर पुढं गेलात तर ह्याच त्या गल्लीतल्या बायका असणार आहेत ज्या तुमचं उदं उदं करणार आहेत. आणि काही जणांना लाज वाटेल की बाई आता ही पुढे गेली, हिच्यासंग बोलू कसं, म्हणून काही जणी निग्लेक्ट करणार आहेत. लोकांचा विचार करू नका. जे तुमच्या मनाला वाटते, जे पटते ते करा. जे तुम्ही बेस्ट देऊ शकताय ते द्या. मग ते सोशल प्लॅटफॉर्मवर देता येत असेल तर द्या, त्याचे पैसे कमवा, किंवा घरातून तुम्हाला ते देता असते ते द्या. मला एक सांगायचं आहे की जो वेळ तुम्हाला मिळतोय ना, तर निगेटिव्ह विचार जर तुम्ही घरात बसला, चार भिंतीत बसलात आणि त्याच विचार परत परत करत बसलात तर तुम्हाला कुठले विचार येणार माहिती आहे काय? हां ती बाई परवा मला तसं म्हटली, हां आमची सासू मला असंच म्हटली, नवरा सकाळी जाताना काय बोलला की नाही, ते अख्खं दिवसभर तुम्ही विचार करत बसताय. नवरा उंबऱ्याच्या बाहेर पडून दिवसभर फिरून त्याच्या डोक्यात पण नसते ते तुम्हाला काय बोलून गेला, पण तुम्ही दिवसभर तोच विचार करत बसताय की मला असं कसं बोलले, मी इतकं छान करते, मी सगळ्यांचं बघते, मी खाते, एवढं सगळ्यांचं काळजी घेते, तरी मला लोक असंच काय म्हणतात. झाला हा विचार आजचा झाला, उद्या परत तोच विचार असणार आहे. जे तुम्हाला बोलून गेला त्यांच्या डोक्यात पण नसते, कारण ते घरातनं बाहेर पडलात, त्यांच्या डोक्यात शंभर विचार आहेत. मग तुम्ही का तो विचार करत बसताय? तुम्ही कशात तरी स्वतःला गुंतवा, तुमची जी ओळख आहे ना ती स्वतः निर्माण करा. आता तुम्ही म्हणाल हां काय स्वतः आम्ही शिकलेलो नाही, सवरलेलो नाही, कवा घरातनं बाहेर गेलो नाही. नाही, कदाचित आता तुम्ही ज्या आहेत की घरातनं मला बघताय, तुमच्यासारख्या पोळ्या मी बनवू शकत नाही, तुमच्यासारखं घर स्वच्छ मी ठेवू शकत नाही. अहो घर स्वच्छ ठेवायचं म्हटलं, परवा एक बाई बोलवली मी, तर तिनं नुसतं चपाती करायचं, भांडी घासायचं, हे करायचं, ते करून तिनं दहा हजार रेट सांगितला. मग म्हटलं मनात म्हटलं की ह्याला सुद्धा एवढं डिमांड आलंय, पण ती ज्या कॉन्फिडंटनं ती बाई बोलत होती की नाही, काय नाही मी हे करते, मी ते करते, आणि चपाती करायचं म्हटलं तर मी एवढा रेट घेणार, तिचं ते बोलणं ऐकून थक्क झाली. तिचा तो कॉन्फिडन्स का आला माहिती आहे? कारण आमच्या खेड्यामध्ये धुणं भांड्याला बायकाच मिळत नाहीत, आणि धुणं भांडी करायचं म्हटलं की इज्जत जाण्यासारखं वाटतं इथल्या बायकांना. ते त्या बाईनं ओळखलं होतं. तिचा तो कॉन्फिडन्स मला आवडला आणि मी विचार केला की आत्ता मार्केटला ज्याची मागणी आहे ना तिनं ते प्रॉपर ओळखले, म्हणून ते तिचे पैसे पण कमी करत नाही आहे. आठवड्यात मी दोन तीन सुट्ट्या घेणार, मी दहा हजार रुपयेच घेणार, बघा पटत असेल तर उद्यापर्यंत कॉल करून सांगा, नाहीतर मी लगेच दुसरीकडे जाणार. तिचा तो कॉन्फिडन्स का आला होता? कारण मार्केटची मागणी तिनं ओळखली होती. हेच आपल्याला पण करायचं आहे की मार्केटला काय चालते, लोकांना काय पाहिजे, हे जर आपल्याला कळलं की नाही आपण काहीही करू शकतोय. लगेच करा म्हणत नाही आहे, आजच उठा कामाला लागा असं मी म्हणत नाही आहे, पण तुमच्याकडे जे बेस्ट आहे ना ते तुम्हाला तेव्हा कळणार जेव्हा तुम्ही सुरुवात करणार. कदाचित तुमची पहिली पायरी चुकीची असेल, पण त्या प्रवासापर्यंत जाता जाता तुमच्यातलं बेस्ट तुम्हाला कळून जाईल.
त्यामुळं फक्त आपण मुलांना डब्बा देतोय, नवऱ्याला डब्बा देतोय, नवऱ्याची काळजी घेतोय, मुलांच्या भविष्याचा विचार करतोय. उद्या मुलं मोठी होणार आहेत, ते त्यांच्या आयुष्याचं बघणार आहेत. नवऱ्याचं त्याचं त्याचं एक जागा आहे, त्याच्या ह्याच्यावरती आपलं पोट चालते. पोट तर चालतंय ना, पोटाला अन्न मिळतंय की नाही. मग जे नवीन आहे ना, पोटाची गरज त्यांनी भागवली, पण जी इज्जत, जो पैसा, जे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःची एक आयडेंटिटी, ह्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या करण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे, तर ते करा. आणि भरपूरशा गोष्टींवरती मी बोलणार आहे, ज्या मला कमेंट आल्या होत्या त्याच्यावरती मी बोलली आहे. अजून भरपूर असे प्रश्न ज्यांचे ज्यांचे कमेंट्स त्याची उत्तरं द्यायला मी परत येणारच आहे. उद्या दुपारी दीड वाजता आपला व्हिडिओ, दीड ते दोन या दरम्यान आपला व्हिडिओ पोस्ट होईल. अजून तुम्हाला काय वाटतंय, अजून काय शंका असतील तर नक्की कळवा. आणि हां, जी एक बेस्ट लेडीज आहे, जिला पुढं जायचं आहे, जिचं काहीतरी प्रोडक्शन असेल, थोडंफार तिने सुरुवात केली आहे, तर तिला माझ्याकडून मदत म्हणून तिचं जे काही चॅनल असेल तर त्याची स्टोरी मी माझ्या ह्या चॅनलवरती, यूट्यूबचं जे नवीन चॅनल आहे त्याच्यावरतीही आणि फेसबुक माझं जे आहे त्याच्यावरतीही तुमची स्टोरी लावली जाईल. ती माझ्याकडून तुम्हाला एक छोटीशी हेल्प म्हणून. तर ज्यांना खरंच काहीतरी करताय तर मला कमेंट करून सांगा, त्यातलं जे बेस्ट वाटेल, जिला खरंच गरज आहे तर तिच्या तिचं जे आहे ते मी स्टोरीला लावून देईन. जसं की एका ताईंनी मला काल मेसेज केला होता की मी घर बसल्या एक केसांसाठी तेल बनवते ज्याचे रिझल्ट बेस्ट आहेत, त्या ताईंची स्टोरी आता मला शोधावी लागेल. तर अशाच काही महिलांच्या स्टोरी मी लावेन की जेणेकरून माझ्याकडून छोटीशी त्यांना हेल्प. चला धन्यवाद, भेटूयात उद्या दुपारी दीड ते दोन या वेळेत.